पे अँड पार्कच्या प्रस्तावाला शिवसेनेचा विरोध. आधी शहरातील रस्ते दुरुस्त करा, मग पार्किंगसाठी पैसे घ्या. विक्रम राठोड. अहमदनगर महानगरपालिका शहरात 36 रस्ते आणि जागांवर पे अँड पार्क सुरू करण्याचे प्रास्ताविक आहे. या प्रस्तावना नगर शहर शिवसेना उबाठा गट यांनी विरोध दर्शविला आहे. अगोदर नगर शहरातले रस्ते व्यवस्थित दुरुस्त करा, ते मोठे करा आणि प्रशस्त करा, त्यानंतर पे अँड पार्क लागू करा, असं त्यांनी म्हटलंय. शिवसेना गटाचे युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी याबाबत मनपा आयुक्तांना निवेदन दिलंय. पार्किंगची समस्या नगर शहरात खूपच बिकट आहे. चितळे रोड, कापड बाजार, माळीवाडा या रस्त्यावर चारचाकी वाहन लावण्यास जागा नाही. दुचाकी गाड्या बेशिस्तपणे रस्त्यावर पार्क केलेल्या असतात. ही समस्या सोडविण्यासाठी पार्किंगसाठी शुल्क आकारणं हा उपाय होऊ शकत नाही. मनपा पार्किंग शुल्क आकारणीचा ठेका खाजगी ठेकेदाराला देत आहे. याद्वारे मनपाला 5 वर्षात 21 लाख रुपये मिळणार आहेत, असा दावा कागदोपत्री केला जातोय. नगर शहर आणि सावेडी भागातील विविध रस्त्यांवर काही ठिकाणी नो हॉकर झोन लागू करून त्या ठिकाणी शुल्क घेऊन पार्किंग सुरू करणार आहेत. एका तासाला टू व्हीलरला 5 रुपये आणि फोर व्हीलरला 10 रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. नगर शहरामध्ये अनेक ठिकाणी बेकायदेशीरपणे स्थानिक गुंड पार्किंग सेवा देऊन शुल्क घेतात. यात अधिकृतपणे ठेका देऊन वाहन चालकाकडून करण्यात येणारी शुल्क आकारणी हा मनपानं लादलेला जिझिया कर आहे, असा आरोप शिवसेनेनं केला आहे. मनपानं शुल्क आकारणी करू नये, ठराव विखंडित करावे, अन्यथा शिवसेना या ठेकेदाराला पार्किंग शुल्क आकारणी देऊ देणार नाही, असा इशारा देण्यात येत आहे.
या इकडे.
आज निवेदन दिले, काय मागणी?
आज या ठिकाणी, एक मिनिट, आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी नवीनच या ठिकाणी आयुक्त आलेले यशवंत डांगे यांना निवेदन देण्यात आलं. नगर शहरात जे पे अँड पार्क या 36 रस्त्यांवर पालिकेने लादलं आहे, ही लुटारू पालिकेने जे नागरिकांवर जो कर लादला आहे, जे पे अँड पार्क चुकीच्या पद्धतीने केलं आहे, त्या विरोधात शिवसेना या ठिकाणी व राष्ट्रवादी व काँग्रेसचे सर्वच मान्यवर व प्रमुख लोक या ठिकाणी उपस्थित होते. आपण पाहतोय, या नगर शहरात नागरिकांना वेगवेगळ्या पद्धतीने पालिका लुटण्याचं काम करते. म्हणजे जर ते घनकचऱ्याच्या संदर्भात असो, त्याचे टॅक्सेस वाढवले, कुत्र्या धरण्याच्या संदर्भात असो, आता हे नवीन नवीन त्यांना आहे ना चालू झालं आहे पे अँड पार्क. नगर शहरात नवी पेठ असतील, कापड बाजारातले परिसर असतील, त्या ठिकाणी नागरिकांना चालायला जागा नाही आहे, त्या ठिकाणी पे अँड पार्क चालू केलेलं आहे. ही अतिशय शोकांकिता गोष्ट आहे. 9 मीटर रस्त्याच्या आत पे अँड पार्क चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी दुकानदार नागरिकांचा हाल व त्यांना पिळवणुकीचं काम ही महानगरपालिका करत आहेत. तर त्याविरोधात आज शिवसेनेच्या वतीने, राष्ट्रवादी व काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आले. जर हे ठराव रद्द करण्यात आला नाही तर शिवसेना त्या ठेकेदाराला एकही कोणत्या प्रकारचं शुल्क त्या ठिकाणी नागरिकांना किंवा व्यापाऱ्यांना घेऊन देणार नाही. काही जर 15 दिवसाचं त्यांना अल्टिमेटम दिलेलं, 15 दिवसात आयुक्तांनी त्या ठिकाणी ते सगळं अभ्यास करून ते पे अँड पार्क हे विषय हा खंडित करावा, हा रद्द करावा प्रस्ताव ह्यासाठी पाठवावे, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने म्हणजे महाविकास आघाडी या शहरात आता मजबूत झालेली आहे. खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आंदोलन करून या महानगरपालिकेचे सगळे कामं आम्ही हे बेकायदेशीर कामं हे सगळ्यांचा हिशेब घेणार आम्ही.
हे महाविकास आघाडीच्या वतीने विशेषतः युवा सेनेचे विक्रमभाई राठोड यांच्या पुढाकारातून आम्ही जे आयुक्त नव्याने इथं रुजू झालेले आहेत डांगे साहेब यांची भेट घेतली. आत्ता सांगितल्याप्रमाणे नगर शहरामध्ये पे अँड पार्क जो काही दिवसापूर्वी महासभा झाली असताना शेवटची, तिथं त्यावेळेस हा ठराव झाला आणि पे अँड पार्क या नगर शहरामध्ये हे करण्याचं पालिकेने ठरवलं. त्याच्यानंतर एक नाशिकची कुठली फर्म आहे, एंटरप्राइज आहे, यांनी ही निविदा भरली. ते निविदा भरल्यानंतर आता काम चालू करण्याची स्थिती आहे. कुठं कुठं आणि कशी कशी ही करणार आहे हे याच्यामध्ये नगरकर नगरवासियांकडून तीव्र संताप आणि संभ्रम आहे. खऱ्या अर्थाने चितळे रोड असू द्या, दिल्ली गेट असू द्या, माळीवाडा परिसर असू द्या, नवी पेठ असू द्या, इथं वस्तुस्थितीमध्ये ऑलरेडी अरुंद रस्ते आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जर पे अँड पार्क त्या कार जर लावल्या, ठिकठिकाणी जर टू व्हीलर लावल्या तर त्याच्यामध्ये नागरिकांची गैरसोय होणार. व्यापारी त्यांच्या दुकानांसमोर जर कार लागल्या त्यांना गिराईक कसे करता येतील? तर अशा विविध विषयांवर त्या ठिकाणी आम्ही भेटलेलो आहोत. कुठलीही निविदा काढताना पालिकेला त्या ठिकाणी त्यांचं उत्पन्नाचा स्रोत म्हणून उत्पन्न पालिकेचं वाढलं पाहिजे, हा महाविकास आघाडीचा पण आमची विचारधारा आहे. परंतु असं जर होत असलं की त्यामध्ये नगरकरांच्या जर त्या ठिकाणी अडचणींना वाढ येत असेल तर त्या ठिकाणी महाविकास आघाडी इथली नगर शहरातली आम्ही गप्प बसणार नाही. यांनी निविदा काढताना, ठराव करताना महानगरपालिकेने संबंधित विभागांनी, इथल्या पोलीस प्रशासनाने जे ट्रॅफिक डिपार्टमेंट आहे, SP साहेब आहेत, आयुक्त साहेब आहेत, या सगळ्यांची एक बैठक झाली पाहिजे की कशी पार्किंग पे अँड पार्क याची अवलंबता आली पाहिजे. नुसतं त्याला अनुभव आहे नाशिकचा आणि कुठला तरी, तर नगर शहर त्याला माहिती नसावं. आणि हे पे अँड पार्क मॅन पॉवर जरी ती नाशिकची फर्म देत असली परंतु त्यामध्ये यांची एक त्या ठिकाणी भावना दिसती की इथल्या गुंड कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी या पे अँड पार्कच्या माध्यमातून इल्लीगल पद्धतीने त्यांनी पैसे उकळावे सामान्य नगरकरांकडून आणि त्या ठिकाणी फक्त 3 लाख रुपये, अवघे 3 लाख रुपये तो देतोय पालिकेला आणि त्या ठिकाणी वर्षाला. आणि अशा पद्धतीचं जे काही रचलं गेलंय प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक निर्णयामागे पालिकेचं आणि याच्यावर कुणाचं तरी मोठ्या प्रमाणात दडपण आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. त्यांना त्या ठिकाणी विक्रम राठोड असतील, संभाजीराजे कदम असतील, भगवानराव फुलसौंदर, किरण काळे, आमच्या सर्व राष्ट्रवादी आणि त्याचप्रकारे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, आम्ही त्या ठिकाणी डांगे साहेबांना आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे की 8-10 दिवसामध्ये त्यांनी याच्यावर भूमिका जाहीर करावी. जोपर्यंत सुस्थितीत आम्हाला नगरकर त्या ठिकाणी सांगित नाही की आता ही पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित आहे, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे आयुक्तांना पे अँड पार्कच्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. मुळात पे अँड पार्कचा जो विषय हा लोकांच्या सहभागातून व्हायला पाहिजे आणि लोकांना विचारलं पाहिजे की लोकांनी का भाऊ आमच्या घरापुढं का आमच्या दारापुढं तुम्ही पार्किंग करता. मुळात माझे जे आयुक्त होते माजी, त्यांच्यावर जो अँटी करप्शनचा ट्रॅप लागला, त्यांनी जो प्रशासकीय ठराव केलेला आहे हा ठरावच बेकायदेशीर आहे आणि त्याची चौकशी शासनातर्फे सुरू आहे. आमचं आयुक्तांना हेच म्हणणं होतं की महानगरपालिका अधिनियम 451 प्रमाणे हा ठराव विखंडित करायला पाठवा, जेणेकरून नगरच्या जनतेच्या पैशाची लूट होणार नाही आणि नगरकरांचे जे त्रास होतो नगरकरांना त्याची होणार नाही. या संदर्भात आम्ही आयुक्तांना भेटलेलं आहे आणि आयुक्तांची भेट घेतलेली, त्यांना हा विषय सांगितलेला आहे, त्यांना पटलं पण ते आता बघू, त्यांनी 15 दिवसाचा सगळा अभ्यास करून त्याच्यावर सांगतो म्हणले की मी 451 प्रमाणे यांना ठराव विखंडित करायला पाठवावं लागणार आहे, कारण ऑलरेडी अँटी करप्शन आणि शासनाकडनं मागं जे प्रशासकीय ठराव झालेत त्याची चौकशी सुरू आहे, त्याच्यामधलाच हा ठराव आहे. आमचं म्हणणं आहे की नगरकरांना कुठेतरी वाचवा ना, तुम्ही नगरकरांना चावायला निघलेले ते नुसतं चावून चावून खायला निघलेली महापालिका, काही कारण नसताना. म्हणून आमचं अल्टिमेटम दिलं, आता बघू काय करतात, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने महाविकास आघाडीच्या पद्धतीने आंदोलन करू जोरात एकदम.